एक छोटं गाव जिथे स्वप्न तर मोठी असतात, मात्र अपेक्षा या त्याहूनही मोठ्या असतात. एक असं स्वप्न जे आयुष्याला दिशा देण्याची ताकद ठेवतं, परंतु जास्त अपेक्षेमुळे तेच स्वप्न जीव घेणारं ठरतं. आणि अशीच काहीशी एक घटना sangliच्या एका छोट्या गावात घडली आहे. 16 वर्षांची साधना, जिने काही काळी डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहिलं होतं, अपेक्षेमुळे ती 16 वर्षांची मुलगी पित्याच्या क्रोधाची आता बळी ठरली आहे. होय, तिला तिच्या स्वप्नांच्या मागे धावताना जे भोगावं लागलंय ते ऐकून तुमचा जीव हादरेल. मुळात हे गंभीर प्रकरण आहे तरी काय, आणि त्या रात्री नेमकं काय घडलं ज्याने साधनाचा थेट जीवच घेतला? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या वडिलांनी, जे स्वतः मुख्याध्यापक होते, त्यांनी असा क्रूरपणा का केला, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 16 वर्षांची साधना धोंडीराम भोसले sangli जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावात राहणारी एक अतिशय हुशार मुलगी. तुम्हाला सांगते, तिने 10वीत 95% गुण मिळवले होते. 95%. एकीकडे आपण बघतो मुलं मुली अगदी काठावर पास झाले तर आई वडील गावभर पेढे वाटतात, का तर आमचा मुलगा पास झालाय. आपला मुलगा अथवा आपली मुलगी खचून जाऊ नये म्हणून त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी वाटेल ते करणारे देखील पालक आपण पाहिले. मात्र याच्या उलट घडलंय ते sangलीतल्या एका लहानशा गावात. 16 वर्षीय साधना, जिचं डॉक्टर बनायचं स्वप्न होतं, तिचं ते स्वप्न फक्त तिच्या एकटीचंच नव्हतं, तर कुटुंबियासकट गावाच्या मानाचं होतं. गावाच्या मानाचं म्हणजे आपली मुलगी कधी डॉक्टर होऊ शकली नाही तर अगदीच आई वडिलांच्या प्रतिष्ठेवर ती गोष्ट येईल, साधारण अशा विचारसरणीचे तिचे पालक होते. साधनाचे वडील धोंडीराम भोसले हे तर स्वतः एक खाजगी शाळेचे मुख्याध्यापक होते, म्हणूनच त्यांना साधनाच्या यशाची अपेक्षा जरा जास्तच होती. पण ती अपेक्षा कधी साधनासाठी ओझं बनली हे स्वतः साधनालाही कळालं नाही. नीट या परीक्षेची तयारी साधना रात्रंदिवस करत होती. तिला डॉक्टर होऊन गावाचं नाव उज्ज्वल करायचं होतं, पण 2025च्या नीट परीक्षेचा लागलेला तो निकाल तिच्या आयुष्याचा निकाल ठरला. नीट परीक्षेचा निकाल तिच्या अपेक्षेपेक्षा कमी आला. परिणामी तिला मिळालेले कमी गुण तिला मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून देण्यासाठी पुरेसे नव्हते. यात साधनाला स्वतःचाच राग आला खरं, परंतु तिला भीती होती ती तिच्या वडिलांच्या प्रतिक्रियेची. 21 जून शनिवारी रात्रीची वेळ होती आणि साधनाच्या नीट परीक्षेतील कमी गुणांमुळे तिचे वडील धोंडीराम प्रचंड संतापलेले होते. त्यांचा राग इतका प्रचंड होता की त्यांनी साधनाला विचारलं, इतका अभ्यास करूनही परीक्षेत कमी गुण कसे पडले?
साधना त्यावेळी गप्प होती, तिच्या डोळ्यात अश्रू तरळत होते. मात्र अपेक्षा भंग झाल्यामुळे धोंडीराम यांचा राग वाढतच गेला आणि ज्याची भीती होती तेच घडलं. कंठ दाटून आलेल्या साधनाने वडिलांना म्हटलं, पप्पा तुम्ही कुठे कलेक्टर झालात, तुम्हालाही कमीच मार्क पडले होते ना. हे असं उलट उत्तर साधनाने दिल्याने वडील धोंडीराम यांचा राग अनावर झाला. पुढे धोंडीराम काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हते. त्यांनी घरात पडलेली लाकडी खुंटी उचलली आणि रागाच्या भरात साधनाला बेदम मारहाण केली. तिच्या डोक्यावर, शरीरावर वार झाले. त्यात साधना रक्तबंबाळ होऊन खाली कोसळली. आणि धक्कादायक बाब म्हणजे मारहाणीत साधना गंभीर जखमी झाली होती, परंतु तिला रुग्णालयात उपचारासाठी न नेता दुसऱ्या दिवशी सकाळी तिचे वडील शाळेत योग दिवस साजरा करण्यासाठी निघून गेले. योग दिन साजरा करून वडील धोंडीराम घरी आल्यानंतर त्यांना साधना बेशुद्ध अवस्थेत दिसून आली. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु तिचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला होता. पुढे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. एक स्वप्न पाहणारी होतकरू मुलगी जी डॉक्टर होऊन लोकांचं प्राण वाचवणार होती, ती स्वतःच त्या रात्री आपले प्राण गमावून बसली होती. फक्त आणि फक्त नीटच्या चाचणी परीक्षेत कमी गुण मिळाले म्हणून मुख्याध्यापक वडिलांकडून झालेल्या मारहाणीत तिचा हाकनाक बळी गेला. या घटनेनंतर साधनाची आई प्रीती भोसले यांनी या प्रकरणी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानंतर रविवारी 22 जूनला धोंडीराम भोसले यांना अटक करण्यात आली. खरं तर साधना ही आटपाडी येथील विद्यालयात राहत होती आणि अगदीच 2 दिवसापूर्वीच ती घरी आली होती. तिच्या हुशारी आणि डॉक्टर बनण्याच्या स्वप्नाबद्दल गावात चर्चा होती, पण फक्त एका चाचणी परीक्षेतील कमी गुणांमुळे ती पित्याच्या क्रोधाची बळी ठरली. दरम्यान या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून शैक्षणिक दबाव आणि पालकांच्या अवास्तव अपेक्षांवरून पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. साधनाची कहाणी फक्त एका मुलीची नाहीये, तर ती प्रत्येक त्या विद्यार्थ्यांची आहे ज्यांच्यावर पालकांच्या अपेक्षांचं ओझं आहे. नीट सारख्या परीक्षांमुळे विद्यार्थ्यांवर प्रचंड दबाव येतो. एकीकडे अभ्यासांचं प्रेशर, दुसरीकडे पालकांच्या अपेक्षा. एक विद्यार्थी एकाच वेळी खूप गोष्टींसोबत डील करत असताना पालकांचं असं वागणं भयंकर आहे. खरं तर आता पालकांनाच प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे की आपल्या मुलांचं यश खरंच इतकं महत्त्वाचं आहे का? आणि आपल्या अपेक्षेसाठी आणि आपल्या प्रतिष्ठेसाठी आपणच आपल्या मुलांचा जीव धोक्यात घालायचा? साधनासारख्या मुलांना स्वप्न पाहण्याचा हक्क आहे, पण त्यांना त्या स्वप्नांसाठी प्राण गमवावे लागू नयेत एवढीच इच्छा आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा.